नमस्कार मित्रांनो, Tushar Shinde Vlogsमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सकाळ झालेली आहे आणि आपण सकाळ सकाळ निघालेलो रानामध्ये. तर रानामध्ये आज आपण ह्याकरिता निघालेलो आहे कारण आपल्याला कांदा लागवड करायची आहे रानामध्ये. तर मित्रांनो, सर्वात पहिलं आपण रानात जाणार आहेत आणि रोपाच्या रानात गेल्यानंतर ना आपण तिथलं रोप उपटणार आहे. आणि आपण रोपाच्या रानात आलेलो आहे आणि आता इथून रोप उपटून आपल्या शेतामध्ये घेऊन जायचं आहे, कारण लाईटीला थोडा वेळ बाकी आहे यायला. तर तोपर्यंत म्हणलं बायांसोबत आपण इथं कांदा उपटून घेऊयात, कांद्याच्या पेंड्या बांधून कट वगैरे करून रानामध्ये पोच करूयात. तोपर्यंत लाईटही येईल आणि कांद्याच्या पेंड्याही बांधून होतील, रोपही मोकळं होईल, जेणेकरून लाईट आल्यानंतर ना बायांना पाण्यामध्ये रोप लावायला लवकरात लवकर पोच होईल. तर इथं पेंड्या वगैरे बांधणं चाललेलं आहे, तर जोरात काम चाललेलं आहे. बघू शकता शेतीबद्दल कसं काय आहे. तर कांदा लागवड ही पूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसून येईल. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन बटन प्रेस करा, कारण येणारे व्हिडिओ हे नवनवीन असणारे, शेतीबद्दल असणारे, आपल्या दैनंदिन जीवनाबद्दल असणारे आणि मोटिवेशनलसुद्धा राहतील. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, इथं पेंड्या कट करणं चाललेलं आहे, पेंड्या बांधणं चाललेलं आहे रोपाच्या. तर चला तोपर्यंत आपण आता इथून आपल्या रानात जाऊयात आणि बघूयात लाईट वगैरे आली का, आणि रानामध्ये कांदा लागवडीच्या आधी खत वगैरे थोडंफार टाकून घ्यावं लागतं. तर मित्रांनो, इथं लाईट आली होती आणि पाणी वाफ्यामध्ये आलं होतं. तर चला म्हणलं आता खत वगैरे टाकणं चाललेलं आहे. तर आता बायाही आलेल्या होत्या रानामध्ये. तर चला म्हणलं यांना थोडंफार पाणी वगैरे पिऊन देऊयात आणि नंतर ह्यांना एकदा पाण्यामध्ये गेल्यानंतर रोपाची वगैरे सोय करूयात. तर चला मित्रांनो, आपण आता खत वगैरे टाकणं वडील करता येतच, तर आपण पेंड्या वगैरे ठेवून घेतो मी, तोपर्यंत बघत राहा आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, आत्ता बाया कांद्यामध्ये शिरलेल्या होत्या, तर आपण पेंड्या वगैरे पोच करून बघू शकता की बाया कशा प्रकारे कांदा लागवड करतायत. तर पाण्यामध्ये कांदा लागवड एवढं लावणं सोपं नसतं, कारण कांदा लावणं म्हणजे चिखलात रवून, पाय रवून, कमरातून वाकून कांदा लावावा लागतो, ही सोपं नसतंय. तर बायांची मेहनत खूप चालली होती. तर चला म्हणलं आपलं मोटर बंद चालू करणं काम आपलं आहे, बार देणं काम आहे, तर तेवढं तर चालूच होतं. पण मित्रांनो, कांदा लावताना काय झालं, मोटर बंद केली चालू केली सारखी सारखी, त्यामुळं मोटरीचा पाईप हा कट झाला इथून आणि मोटर खाली घसरली. पण नशीब मोटर पाण्यामध्ये गेली नाही, नाहीतर पाण्यामध्ये गेली असती तर आज कांदा लागवड तर हाय अशी स्टॉप झाली असती किंवा कांदा कोरडीला लावा लागला असता, परत मोठा प्रॉब्लेम आला असता. पण एवढं काही झालं नाही, आपल्याकडे टिकाऊ खोरं वगैरे सगळं असल्यामुळं आपण चला म्हणलं घेऊन येऊयात, आणि वडीलही सोबत असल्यामुळं म्हणलं चला आपण आता हिताला मोटर वगैरे नीट करून घेऊयात. आणि मोटर वगैरे नीट करून झाल्यानंतर बघू शकता आम्ही कशा प्रकारे तिथंही केलं आहे, कारण पाईपाला आम्ही सपोर्ट दिला आहे, मोटरीला सपोर्ट दिला आहे, दाव्याने पॅक केलं आहे, खुट्या रवल्यात आणि सर्व एवढं सगळं करून झाल्यानंतर पाईपालाही वर सपोर्ट देण्यासाठी दावा वगैरे बांधणं चाललेलं आहे. आणि एवढं झाल्यानंतर पुन्हा मोटर चालू केली आणि मोटर चालू केल्यानंतर चालू केलं कांदा लागवड. एवढ्या वेळात तर लाईट जायचा टायमिंग झालाच होता मित्रांनो. तर मी आलो परत मोटरीच्या ह्याच्यापर्यंत आणि हातपाय तोंड धुतलं. म्हणलं आजचा तर दिवस काय एवढा खास गेला नाही आणि कांदा लागवड काय एवढी झाली नाही, फक्त 10 गुंठ झाली. तर म्हणलं अजूनही खूप आपला कांदा लावणं बाकी आहे. आता पाईपलाईनपाशी बसलोय, मोटर वगैरे चालू आहे, पण आता लाईट जायचा टाईम झाला आहे. आणि बायांनाही 2 पाती घमेली भरून ठेवल्यात हातपाय तोंड धुयाला. आपण तोंड हातपाय धुवून घेतलेलं आहे. तर चला म्हणलं आता लाईटही जाईन, चला आपलं थोडंफार जेवण वगैरे करावं लागेल. बघा हो का, पाणी खाली खाली चाललंय कारण लाईट जस्ट नावला गेलेली आहे. तर मित्रांनो आता जेवण वगैरे करायचं. जेवण वगैरे करून झाल्यानंतरनं आपलं घरी निघायचं होतं. तर जेवण वगैरे चाललं इथं, जेवण वगैरे झालं आणि घरी निघालोच होतो. तर बोरीचं झाड दिसलं आपल्या रानातलं कोपऱ्याचं. तर म्हणलं चला आता इथं बोरं खाऊ थोडीफार आणि मग जाऊयात. आत्ताच पाणी दिलं होतं रानाला आणि सगळी बोरं चिखलात गेली होती, कारण कांद्याच्याच हे आहे रान. तर चला म्हणलं जाऊ द्या आता थोडीफार जेवढी 2-4 बोरं दिसतात तेवढी खाऊन घेऊयात आणि घरी जाऊयात, कारण घरी पण आपल्या शेळ्या वगैरे आहेत, त्यांना पण खायला पाणी करायचं आहे, कारण त्या पण उपाशी असतील. तर मित्रांनो आपण थोडीफार बोरं खातो आणि बघूयात आता बोरं पडतात का खाली, तर काही दिसली नाही, दगड मारूनच बघावं लागतं. चला मग आता म्हणलं दगड घेतो खालनं बघून जरा चांगला. दगड तर काय नव्हता, रानातला ढेकळच घेतला आणि म्हणलं आता बोरीच्या झाडाला मारावा. बोरीच्या झाडाला ढेकळ मारला, बोरं तर काय पडली नाही आणि पडली ती पडली पाण्यात पडली. चला म्हणलं घरी. तर आलो रानात, शिवरी घेतली आणि म्हणलं चला आता गाडीवर निघूयात घरी. तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, आपला आजचा ब्लॉग इथं संपतोय. तर मित्रांनो आपल्याला सपोर्ट नक्की करा.